वाटण बनवायला घेतोय आपण. व्हेज नॉनव्हेज पन्नासपेक्षा जास्त भाज्या तुम्ही बनवू शकता या ग्रेव्हीमध्ये. तर वाटण कसं बनवायचं ते आपण बघतोय. त्यासाठी मी कांदे लांब चिरून घेतले. कांदे चांगले लाल रंगाचे होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. त्यात थोडं तेल टाकतोय. हे बघा, कांदे आपले भाजून झाले. आपण आता ते काढून घेऊ. हे खानदेशी पद्धतमध्ये आमचं वाटण असं असतं खानदेशीमध्ये, तर तुम्ही असं वाटण नक्की करून बघा. आता खोबरं घेतोय, सुकं खोबरं. फ्रीजमध्ये पंधरा दिवस हे वाटण आरामात टिकतं, तर एकदा तुम्ही असं वाटण नक्की करून बघा. एक चमचा खसखस वापरली आहे, अजून एक चमचा, असे एकूण दोन चमचे झाले. एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे आणि खडे मसाले घेतले, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता हे चांगलं खमंग भाजून घेऊ आपण. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तीन चार आल्याचे तुकडे, एक चमचा खसखस वापरली आहे, अजून एक चमचा, असे एकूण दोन चमचे झाले. एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे आणि खडे मसाले घेतले, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता हे चांगलं खमंग भाजून घेऊ आपण. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तीन चार आल्याचे तुकडे, दोन चमचे धणे, भाजलेले धणे ते धणे भाजून ठेवलेले होते, तर हे पण आता याच्यात ओतून घेऊ आपण. पाण्याचा अजिबात वापर करणार नाहीयेत आपण. पाण्याचा वापर केला नाही तर हे छानपैकी टिकतं आणि घाईच्या वेळेस तुम्ही पटकन हे वाटण काढून कडधान्याचं आमटी बनवू शकता. Non veg, veg, mutton, chicken यांना सगळ्यांना तुम्ही हे वाटण वापरू शकता. आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं आय आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.
थंड झाल्यावर आपण आता मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, आपलं वाटण तयार झालं आहे. आता आपण याला थोडंसं तेल आणि मिरची पावडर वगैरे कसुरी मेथी टाकून आपण याला परतून घेतोय. दोन चमचे तेलाचा वापर केला आहे आपण आता. हे वाटण आहे ना आपण आता दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेणार आहोत. असं परतवल्याने ना हे वाटण अजिबात खराब होणार नाही. पंधरा दिवस आरामात फ्रीजमध्ये टिकतं. पाहू शकता तुम्ही. चार चमचे मिरची पावडर घेतलंय, दोन चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, एक चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी घेतली आहे. मिठाने काय होणार, आपलं वाटण जे आहे ना तुम्ही पंधरा दिवस काय एक महिना ठेवलं तरीही खराब होणार नाही. तर तुम्ही आपण आता हे मसाले टाकून घेऊ. हे बघा, हे वाटण आता थोडं परतून झालंय आणि आपण त्याच्यात हे मसाले मिक्स करून घेतोय. हे पहा, तुम्ही पाहू शकता. दोन ते तीन मिनिटं मी आता परतून घेणार आहे मसाले चांगले. स्लो गॅसवर आपलं हे वाटण शिजतंय. गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही भाजी करायला घेणार, कडधान्य, मटण, चिकन, कुठलीही ग्रेव्ही करायला घेणार तेव्हा फक्त तुम्हाला तेलाचा वापर करायचा आहे. बाकी सर्व काही या मसाल्यात टाकलेला आहे. आता थंड करून आपण एका डब्यात भरून घेऊ. कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं आता तयार आहे. हे बघा, तुम्ही अशा डब्यामध्ये भरून ठेवायचं. हवाबंद डब्यात भरलं तर एक महिना आरामात टिकेल. आणि माझ्याकडनं ना तीळ स्किप झाली, तीळ तुम्ही आवर्जून घाला या वाटणामध्ये. आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा नक्की आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.